Nashik, Dhule, Dindori मशाल आणि तुतारी जोरात, तर एक ठिकाणी बाण लागेल. नाही नाही म्हणता ठाकरे पवारांनी चांगला बॅकअप भरून काढला हे फडणवीस शिंदेंच्या लक्षात आलंय. नाशिकात राजाभाऊ वाजे मॅच फिरवतील. गोडसेंना धोका शांतिगिरी महाराज आणि भुजबळांनी तयार केला. धुळ्यात कमळाचा सिबिल स्कोर डाऊन, टायमिंगला पंजा पुढे जाईल. कमळ दोन ठिकाणी स्ट्रॉंग. भाजपा पाचव्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्येच भाजपला 300 पारला अडकवलं जाईल. नेमकं घडलंय का? पाचव्या टप्प्यात झालेल्या मतदानासोबतच महाराष्ट्रातील निवडणुकींचा धुराळा शांत झालाय. शेवटच्या टप्प्यातील 13 लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली असली तरी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे व दिंडोरी या मतदारसंघांकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. मतदारांचा कल पाहता या तीनही लोकसभा मतदारसंघात अनुक्रमे मशाल, कमळ व तुतारीची हवा असल्याचं सध्या तरी चित्र आहे. या तिन्ही मतदारसंघात मतदारांचा कल कसा असू शकतो त्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नाशिकच्या निवडणुकीत एरवी मराठा व वंजारी हे प्रमुख दोन समुदाय वेगवेगळ्या वाटेने जाताना दिसतात. हे दोन्ही समाज सर्वच निवडणुकांमध्ये परस्पर विरोधी राजकीय खेळी करून आपले मूल्य दाखवून देतात. पण यंदाची निवडणूक मात्र त्याला अपवाद ठरण्याची चिन्ह आहेत. कारण राजाभाऊ वाजे यांना सातत्यानं या दोन्ही समाजांचा पाठिंबा मिळत आला. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे दोन्ही समाज वाजे यांच्या पाठीशी उभे राहिले तर महाविकास आघाडी येथे फायद्यात राहण्याची शक्यता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात महापालिका हद्दीतील 3.5 तर ग्रामीण भागातील 2.5 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात नाशिक मध्य, पूर्व व पश्चिम या तीनही मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर देवळाली शहर व ग्रामीण तथा सिन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. इगतपुरी काँग्रेस पक्षाकडे आहे. या मतदारसंघात 60% शहरी मतदार आहेत. त्यामुळेच तेच येथील उमेदवाराच्या विजयावरती शिक्कामोर्तब करतील. या मतदारसंघात दलित व मुस्लिम मतांचंही मोठं प्राबल्य आहे. ही मते महाविकास आघाडीकडे आकृष्ट झाल्यास महायुतीचा ताप वाढेल. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आंदोलनाची छापही येथील निवडणुकीवर राहणार आहे. जरांगे पाटील व छगन भुजबळ यांच्यातील वादाचे पडसाद या निवडणुकीमध्ये उमटेल असं देखील दिसून येत आहे. तर निश्चितच ही निवडणूक महायुतीला जड जाण्याची देखील शक्यता आहे. याशिवाय प्रलंबित नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे प्रकल्प तथा नव्या औद्योगिक वसाहतीचा मुद्दाही विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना जड जाताना दिसतोय. दुसरीकडे नाशिक लोकसभेच्या आखाड्यात साधू महंतांनीही उडी घेतली. शांतिगिरी महाराज व सिद्धेश्वरानंद महाराजांनीही निवडणूक अपक्ष म्हणून लढवण्याचा निर्णय घेतला. शांतिगिरी महाराजांनी यापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथून निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला होता. या उलट सिद्धेश्वरानंद महाराज प्रथमच निवडणुकीच्या आखाड्यात आहे. या दोघांनाही या निवडणुकीत फारसे मते मिळतील असा अंदाज नाही, पण त्यांच्यामुळे हिंदुत्ववादी मतांचे विभाजन होण्याची भीती व्यक्त केली जाते. शांतिगिरी महाराजांनी सत्ताधारी महायुतीच्या उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते, पण महायुतीने हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांनी माघार घ्यावी यासाठी भाजपचे संकटमोचक तथा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली, पण त्यांनी माघार घेतली नाही. यामुळे महायुतीच्या डोकेदुखीत काहीशी भर पडणार आहे.
पुढील मतदारसंघ धुळे. कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या धुळे या मतदारसंघावर गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकांपासून भाजपचं वर्चस्व आहे. काँग्रेसचे वर्चस्व मोडीत काढत भाजपनं गेल्या दोन्ही निवडणुकीत मतदारांना स्वतःच्या बाजूने वळवण्यात यश मिळवलंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं सलग दोन वेळा खासदार बनलेले डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी कायम ठेवली आहे. तर भरपूर विचारमंथन झाल्यानंतर काँग्रेसकडून माजी मंत्री शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा मतदारसंघाचा विचार करता नाशिक आणि धुळे दोन जिल्ह्यांचा भाग या मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. तसेच बहुजन, आदिवासी, मुस्लिम अशा संमिश्र मतदारांचा प्रभाव असल्यानं या मतदारसंघांच्या निकालांकडे लक्ष लागलेलं असतं. या मतदारसंघात धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य आणि बागलान या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात पूर्वी शिवसेना भाजप युतीचा भाजपला फायदा होत होता. ज्या पक्षाचा प्रभाव त्याच पक्षाला येथे विजय मिळतो, हा इतिहास आहे. मात्र आता सत्ता संघर्षानंतर इथे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. डॉक्टर सुभाष भामरेंबद्दल मतदारसंघात नाराजी असली तरी काँग्रेसनं त्यांच्या तुल्यबळ उमेदवार दिला नसल्यानं या ठिकाणी पुन्हा सुभाष भामरे यांना संधी मिळताना दिसते. सुभाष भामरे यांच्याबद्दल मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी त्यामुळे आहे आणि गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीच्या तुलनेत त्यांच्या मतदानाचा टक्का कमी होण्याचा अंदाज आहे. काँग्रेसकडून शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली असली तरी त्यांचा धुळे लोकसभा मतदारसंघाशी जास्त कनेक्ट नसल्यानं त्या लढतीत चुरशीच्या करतील की नाही याबाबत शक्यता. दुसरीकडे काँग्रेसचे स्थानिक आमदार कुणाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी न देणं ही या ठिकाणी काँग्रेसची चूक ठरू शकते. जर कुणाल पाटील यांना भामरेंविरोधात उमेदवारी मिळाली असती तर या ठिकाणी लढत तुल्यबळ ठरली असती अशी चर्चा. पुढील मतदारसंघ दिंडोरी. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणच्या खासदार डॉक्टर भारती पवार यांच्याकडे केंद्रीय आरोग्य खात्याच्या मंत्रिपदाची जबाबदारी आहे. आता 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी भाजपनं भारती पवार यांना पुन्हा संधी दिली आहे. तर महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादीचे काँग्रेस गटाचे भास्करराव भगरे यांना मैदानात उतरवण्यात आलंय. तर वंचित बहुजन आघाडीने मालती थविल यांना उमेदवारी दिली आहे. खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये डॉक्टर भारती पवार यांना मंत्रिपदावर आपले नाव कोरले. नाशिक जिल्ह्यात 13 सप्टेंबर 1978 रोजी जन्मलेल्या भारती पवार यांचं शिक्षण MBS पर्यंत झालेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करताच मिळालेले मंत्रिपद भारती पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती दिंडोरी मतदारसंघातून 2014ची लढवलेली निवडणूक, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या चर्चेचा ठरू शकतात. मंत्रिमंडळ विस्तारावेळी प्रीतम मुंडे, हिना गावित, रक्षा खडसे यांची नावे मंत्रिपदासाठी चर्चेत होती. मात्र भाजपनं भारती पवार यांच्याच गळ्यात मंत्रिपदाची माळ घातली. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून भास्करराव भगरे हे पक्षात आहेत. राष्ट्रवादी शाखा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय.
दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक आहे. नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 2014 पासून दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून ते काम करतात. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी आणल्यामुळे स्थानिक खासदार व मंत्री म्हणून भारती पवार यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्या नसल्याचा त्यांच्यावरती आरोप होतो आणि त्यामुळेच कांदा विणलेली माळ घालून मतदानाला हजेरी लावण्यात आली होती आणि त्यामुळेच त्याचा कल स्पष्ट केला. त्यामुळे यंदा तुतारीला मतदारसंघात पोषक वातावरण असल्याचं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.